श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, मी तृप्ती, तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. बघा मंडळी, गुरुचरित्राचं पारायण वाचण्याची संधी जर कुणाला मिळाली तर ते भाविक आवर्जून वाचत असतात आणि या संधीचा लाभ घेत असतात. या ग्रंथाचे 52 अध्याय आहेत की आणि अनेक पोथीमध्ये 53 अध्याय देखील आहे. हा जो ग्रंथ आहे हा पाचवा वेद मानला जातो. यासोबतच या ग्रंथाला श्री दत्तात्रय महाप्रभू नामधारकास अतिसामान्यांना गुरुप्रणीत मार्ग मिळावा म्हणून श्री गुरुचरित्र सांगितले आहे. श्री गुरुचरित्राचा हा पाचवा वेद मानला जातो. श्री गुरुचरित्र हा साधा ग्रंथ नसून देवी शक्तीने भरलेला सिद्ध मंत्ररूप महाप्रासादिक आणि वरद ग्रंथ आहे. यामुळे आपल्याला आपल्या जीवनात काही अडचणी असेल किंवा अनेक संकट असतील किंवा एखादी इच्छा असेल ती पूर्ण होत नाही, तर तुम्ही जर गुरुचरित्राचं पारायण केलं तर तुम्हाला याचा विशेष लाभ भेटणार आहे. आता आम्हाला गुरुचरित्राचं पारायण करायचं आहे, पण आमच्या अनेक अडचणी आहेत, अनेक समस्या आहेत किंवा जॉबमुळे आम्ही करू शकत नाही किंवा आम्ही काही कामानिमित्त आम्हाला सतत बाहेरगावी जावं लागतं, मग आम्ही गुरुचरित्राचं पारायण करावं का? करावं, अवश्य करावं. तुमच्या ज्याही समस्या आहे, इच्छा आहे त्या लवकरात लवकर पूर्ण होतील. मग काही नियम अटी आहेत? हो, याला नियम अटी देखील आहे, पण नियम अटी आपल्या तब्येतीनुसार आहेत. अनेक जण सांगता याचे खूप नियम कडक आहे, असं काही नाही. अगदी साधे सोपे नियम आहेत, तेच नियम आपल्याला पाळायचे आहेत आणि आपल्याला अगदी मनोभावे श्री स्वामी समर्थांना किंवा दत्त महाराजांना सांगायचं आहे की मला गुरुचरित्राचं पारायण करायचं आहे, तुम्ही माझ्याकडून गुरुचरित्राचं पारायण करून घ्या. बघा, 100% तुमच्या पाठीशी उभे राहून तुमच्याकडून ते गुरुचरित्राचं पारायण करून घेतील. तुमच्या 7 दिवसामध्ये किंवा 3 दिवसामध्ये तुम्हाला कोणत्याही अडचणी येणार नाही. पण घरात जर सुतक असेल किंवा घरात बाळ झालेलं असेल किंवा काही अडचणी असतील, मासिक धर्म असेल तर तुम्हाला गुरुचरित्राचं पारायण वाचता येणार नाही. आणि जर अचानक घरात काही सुतक वगैरे पडलं तर ते गुरुचरित्राचं पारायण तुम्हाला तसं अर्ध सोडायचं नाही, ते कुणाकडून तरी करून घ्यायचं आहे. आता नियम अटी काय आपण ते जाणून घेऊ, पण त्यापूर्वी आपण जर माझ्या व्हिडिओला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्की शेअर करा. बघा मंडळी, गुरुचरित्राच्या पारायणाला असं विशेष महत्त्व आहे. अनेक भक्त अगदी मनोभावे गुरुचरित्राचं पारायण अगदी महिन्याला, 15 दिवसाला, वर्षातून 3दा, 4दा, 5दा करत असतात. कोणी अक्कलकोटला जाऊन तर कोणी गाणगापूरला जाऊन तर कोणी सामूहिक जे केंद्र आहे त्या केंद्रामध्ये सामूहिक पारायण होतं तिथं सुद्धा करतात. पण कुणाला शक्य नसतं नोकरीमुळे वगैरे, तर कुणी घरी सुद्धा गुरुचरित्राचं पारायण करत असतात. गुरुचरित्राचं पारायण केल्याने आपल्या जीवनात अनेक समस्या, संकटे दूर होत असतात. त्यामुळे आपल्याला गुरुचरित्राचं पारायण करायचं आहे. नियम काय आपण ते बघू. आपल्याला जर उद्या आता गुरुचरित्राचं पारायण करायचं आहे तर आता उद्यापासून तर सप्ताहाला सुरुवात होणार आहे, म्हणजे 7 डिसेंबरपासून. पण तुम्हाला तसंही करायचं असेल तर शुक्रवार हा दिवस निवडावा आणि आपली जी समाप्ती आहे ती गुरुवारी येते आणि गुरुवार हा दत्तगुरूंचा आणि स्वामी समर्थांचा दिवस आहे, त्यामुळे आपण शुक्रवारी पारायणाला सुरुवात करू शकतो. तुम्ही 3 दिवसाचं करा, 7 दिवसाचं करा. आता नियम काय?
आपल्याला आदल्या दिवशी पारायण करायचं आहे. त्या दिवशी आपल्याला 4 कुत्र्यांना 4 पोळ्या खाऊ घालायच्या आहे. त्यासोबतच एक गाईला पोळी खाऊ घालायचं आहे. 4 कुत्रे म्हणजे 4 वेद आणि पाचवी जी गाय आहे त्या गायला आपण दत्तांची कामधेनू मानतो. त्यानंतर आपल्याला दुसऱ्या दिवशी जेव्हा आपण पारायण करणार आहोत दुसऱ्या दिवशी आपल्याला स्वामी समर्थाचं केंद्र असेल किंवा आजूबाजूला दत्ताचं मंदिर असेल तिथे जायचं आहे. एक नारळ, खडीसाखर आणि अगरबत्ती घेऊन जायचं आहे. तिथं महाराजांना सांगायचं आहे, गुरुदत्त महाराजांना सांगायचं आहे की मी तुमचं पारायण करत आहोत. पारायण करताना मी 3 दिवसाचं 7 दिवसाचं पारायण करत आहोत, त्यामध्ये मला काही अडचण येऊ देऊ नको, काही समस्या येऊ देऊ नको, माझ्याकडचं जे मी जे पारायण करणार आहे ते पूर्ण पारायण पूर्ण होऊ द्या असं म्हणून नमस्कार करायचा आहे. तिथून यायचं आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्ही आता हे गुरुचरित्राचं पारायण जर घरी वाचत असाल तर तुम्हाला ब्रह्ममुहूर्त अतिशय उत्तम आहे, कारण गुरुचरित्राचं पारायण हे ब्रह्ममुहूर्त जर वाचलं तर याचं निश्चित फळ भेटत असतं. आता शक्य असेल तर ब्रह्ममुहूर्तावरच वाचा, कारण सकाळी जर जॉबला जात असाल तर सकाळी 3, 3:30, 4ला, 5ला तुम्ही उठून वाचू शकतात. काही नाही, एखादा तास, 1.5 तास, जसे अध्याय आहे तसे अध्यायानुसार आपल्याला वेळ लागणार आहे. त्यानंतर आपल्याला गुरुचरित्राचं पारायण वाचायच्या दिवशी आपल्याला एक चौरंग किंवा पाट घ्यायचा आहे. त्या पाटावर जी खालची जागा आहे ती आपल्याला स्वच्छ पुसून घ्यायची आहे. त्यानंतर त्यावर पिवळा किंवा केशरी रंगाचा कपडा टाकायचा आहे. त्यानंतर तुमच्याकडे दत्त महाराजाचा फोटो असेल अतिशय उत्तम, नसेल स्वामी समर्थाचा असेल तुम्ही ठेवू शकता, आणि तो जर नसेल मूर्ती असेल स्वामी समर्थाची चालेल, ते जरी नसेल तर तुम्ही एखादी सुपारी म्हणून ते ठेवू शकतात. त्यानंतर पाट चौरंगावर आपल्याला कपडा टाकायचा आहे. कपडा टाकल्यानंतर आपल्याला एक तांब्या घ्यायचा आहे. त्यामध्ये तांब्याचा पितळाचा घेऊ शकता, स्टीलचा घेऊ नका, चांदीचा चालेल. त्यानंतर त्या जो तांब्या आहे तो आपल्याला कोणतीही पूजा किंवा कोणतंही शुभ कार्य करण्यासाठी आधी कलश स्थापन करतो, त्यामुळे आपल्याला आधी कलश स्थापन करायचा आहे. तुम्ही तिथं बसणार आहात, तुमच्या डाव्या हाताला तुम्हाला कलश स्थापन करायचा आहे. खाली थोडीशी आपल्याला तांदूळ टाकायचे आहे. तांदूळ टाकल्यानंतर आपल्याला तांब्याचा किंवा पितळाचा लोटा घ्यायचा आहे, तांब्या घ्यायचा आहे, त्यामध्ये पाणी टाकायचं आहे त्याच्या गळ्यापर्यंत. त्यानंतर त्याच्यात नागवेलीचे 5-7 पाने टाकायचे आहे. त्यासोबतच आपल्याला त्यात 1 रुपया फूल आणि सुपारी टाकायची आहे. त्यानंतर त्यावर नारळ ठेवायचा आहे. नारळाला हळदी कुंकू व्हायचं आहे. तांब्याला आपल्याला स्वस्तिक करायचं आहे. साईडनी 2 रेषा उजव्या साईडनी आणि डाव्या साईडनी 2 रेषा द्यायच्या आहे. त्यानंतर आपल्याला समर्थांची मूर्ती असेल अभिषेक करा, फोटो असेल स्वच्छ पुसून घ्या. आपल्याला त्यांना गुलाबाचा किंवा पिवळ्या रंगाचा दत्तांचा फोटो असेल तर गुलाबाचा हार घाला, समर्थांचा फोटो असेल तर पिवळ्या रंगाची शेवंतीची झेंडूची फुलं चालते त्याचा हार घाला. त्यानंतर आपल्याला धूप दीप अगरबत्ती लावायची आहे. नैवेद्याला आपल्याला पेढे आणायचे आहे, फळं असेल फळं ठेवू शकतात. त्यानंतर आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे 2 नागवेलीची पानं घ्यायची आहे. त्यावर आपल्याला थोडेसे तांदूळ टाकायचे आहे. तिथे आपल्याला खारी, खोबरं, बदाम, खडीसाखर, त्यानंतर घ्यायची आहे. आणि त्यानंतर आपल्याला दिवाला जो दिवा आहे तो आपल्याला आपल्या डाव्या हाताला दिवा असा लावायचा आहे की तुम्ही गुरुचरित्राचं पारायण वाचताना तो विझणार नाही. म्हणजे दिवा जो आहे तो तुम्हाला मोठा घ्यायचा आहे, समय घेऊ शकता किंवा तुमचा जो देवाचा दिवा आहे तो सुद्धा तुम्ही घेऊ शकता, विझणार नाही याची तुम्हाला काळजी घ्यायची आहे. शुद्ध गाईचं गावरान तूप असेल तर त्याचा सुद्धा तुम्ही फुलवात लावू शकता, त्याचे सुद्धा तुम्हाला अतिशय चांगले रिझल्ट भेटणार आहे. त्यानंतर आपल्याला पूर्ण पूजा झाल्यानंतर गुरुचरित्राची पोथी समोर ठेवायची आहे. पोथी ठेवल्यानंतर पोथीला सुद्धा आपल्याला हळदी कुंकू व्हायचं आहे. त्यानंतर नमस्कार करायचा आहे. गुरु महाराजांना सांगायचं आहे, गुरु महाराज मी गुरुचरित्राचं पारायण करणार आहे. आता गुरुचरित्राचं पारायण लगेच वाचायला सुरुवात करायची का? नाही, आपल्याला संकल्प करायचा आहे. जीवनामध्ये अनेक अडचणी आहेत, त्या अडचणी आपल्याला दूर करायच्या आहे. दूर करण्यासाठीच आज आपल्याला संकल्प करायचा आहे. संकल्प कसा करायचा बघा, आपल्याला खाली तांबण घ्यायचं आहे. तांबण घेतल्यानंतर आपल्या हातात 4 पळी पाणी टाकायचं आहे. 4 पळी पाणी टाकल्यानंतर आपल्याला त्यामध्ये अक्षता टाकायची आहे, हळद कुंकू टाकायचं आहे, त्यानंतर एक फूल ठेवायचं आहे आणि मी स्वतः तृप्ती, गोत्र काश्यप, आजचा वार, दिनांक, त्या तिथी, त्यासोबतच पतीचं नाव, मुलांचं नाव, सगळ्यांचे नाव घ्यायचे आहे आणि त्यानंतर आपल्याला आपली जी इच्छा आहे ती इच्छा म्हणून दाखवायची आहे. मी माझ्या नोकरीसाठी किंवा लग्नासाठी किंवा काही अडचणी आहेत त्या दूर होण्यासाठी हे जे गुरुचरित्राचं पारायण आहे ते करत आहे. स्वामी समर्था किंवा दत्त महाराज, तुम्ही माझ्या ज्या इच्छा आहेत त्या लवकरात लवकर पूर्ण करा असं म्हणायचं आहे आणि तामणामध्ये ते पाणी सोडून द्यायचं आहे. त्यानंतर परत 4 पळ्या आपल्याला पाणी घ्यायचं आहे आणि ते पाणी सोडून द्यायचं आहे. तामण तिथून उचलून साईडला ठेवायचं आहे. परत एकदा गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः या मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर आपल्याला परत गायत्री मंत्राचा एक माळ जप करायचा आहे. त्यानंतर अथर्वशीर्षाचं पठण करायचं आहे. त्यानंतर परत श्री स्वामी समर्थाचं एक माळ जप करायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला जसा पहिला अध्याय दिलेला आहे कधी वाचायचा, दुसरा जसे अध्याय दिले आहे तसे तुम्हाला अध्याय वाचायचे आहे. त्यानंतर सकाळी तुमचं तुम्हाला शक्य असेल, मी आधीच सांगितलं ब्रह्ममुहूर्त तुम्ही 3 ते 4 या दरम्यान वाचू शकता. त्यानंतर दुपारी तुम्हाला 12 ते 12:30 ही वेळ सोडून ग्रंथ वाचायचा नाही, कारण ही श्री दत्त महाराजांच्या भिक्षेची वेळ असते आणि त्यामुळे पारायण आपल्याला चुकूनही वाचायचं नाही. त्यानंतर रोज सकाळी आपण ज्या वेळेला वाचणार आहात त्याच वेळेला आपल्याला रोज वाचायचं आहे. आसन बदलायचं नाही आणि जिथं आपण पोथी कलश मांडला आहे, स्थापन केला आहे, गुरुचरित्राचं पारायण पोथी ठेवलेली आहे, त्या जागेवरून ते हलवायचं नाही, त्याच जागी मांडायचं आहे. त्यामुळे मांडताना जागा व्यवस्थित बघून तिथेच मांडा, नाही तर तिथून काहीतरी वस्तू काढायची होती तिथून निघत नाही, असं चुकूनही करू नका आणि तो चौरंग पाट हलवू नका. त्यानंतर आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जेवणाचा आणि झोपायचे नियम आहेत. या काळात तुम्हाला ब्रह्मचर्य पाळायचं आहे. त्यानंतर आपल्या जेवायला तुम्ही पहिल्या दिवशी जर पोळी भाजी खाल्ली तर तीच पोळी तीच भाजी 7 दिवस किंवा 3 दिवस खा. त्यानंतर जर तुम्ही भाकरी खाल्ली तर भाकरीच खा, तांदळाची खाल्ली, ज्वारीची खाल्ली, बाजरीची खाल्ली, जेही एक दिवस खाणार आहात पहिल्या दिवशी तेच तुम्हाला शेवटच्या दिवसापर्यंत खायचं आहे. जो आहार आहे तो हलका घ्यायचा आहे, त्यामुळे तो जड आहार जो आहे तो घ्यायचा नाही. यामुळे सुद्धा आपले जे तब्येतीचे काही प्रश्न असतात ते सुद्धा मार्गी लागत असतात. त्यानंतर झोपायचं, आता आपले जे पलंग आहे किंवा गादीवर आपल्याला सोफ्यावर झोपायचं नाही, आपल्याला घोंगडी किंवा चटई यावर जमिनीवर झोपायचं आहे. त्यानंतर आपल्याला दिवसभर जेवढा तुमच्याकडून जप होईल तेवढा जप आपल्याला करायचा आहे. त्यानंतर पारायण काळामध्ये आपल्याला आपलं शरीर, आपलं मन, बुद्धी याची शुद्धता पाळायची आहे. पुरुषांनी चुकू नये या पारायणाच्या दरम्यान दाढी करायची नाही. चामड्याच्या वस्तू आहे, बेल्ट, पर्स, वायलेट ते चुकूनही वापरायचं नाही आणि ब्रह्मचर्याचं सुद्धा तुम्हाला पालन करायचं आहे. या कालावधीत जर सूतक असेल तर कुणाच्याही घरी जायचं नाही, कुणाच्याही अंतविधीत जायचं नाही. स्वतःच्या कुटुंबात जर सूतक आलं तर गुरुचरित्र पारायण दुसऱ्याकडून करून घ्यायचं आहे, मात्र ते अर्धवट सोडायचं नाही. आणि ते वाचत असेल काही कारणास्तव तर घरामध्ये सारखं गोमित्र शिंपडा आणि ते पूर्ण गुरुचरित्राचं पारायण पूर्ण करून घ्या. आणि हो, आता गुरुचरित्राचं पारायण करताना आपल्याकडून काही ना काही चुका होणारच आहे. आपण मनुष्य आहे, मनुष्य म्हटल्यानंतर अनेक चुका आपल्याकडून होत असतात आणि होणारच आहे. त्या चुका दूर करण्यासाठी, क्षमा याचण्यासाठी आपल्याला रोज रात्री 5, 6 वाजता, 7 वाजता तुम्हाला जेव्हाही वेळ भेटेल तेव्हा न चुकता रात्री झोपण्यापूर्वी आपल्याला श्री विष्णू सहस्रनामाचं वाचन करायचं आहे. येत नसेल श्रवण करा, पण विष्णू सहस्रनामाचं तुम्हाला वाचन करायचं आहे. पारायण संपले की एखादं ब्राह्मण किंवा सुवासिनीला घरी बोलवा, त्यांना भोजन द्या, दक्षिणा द्या आणि असं करून तुमचं पारायण संपवा. बघा, तुमची एक 1.25 महिन्यामध्ये किंवा 1-1.5 महिन्यामध्ये तुमची जी ही इच्छा आहे ती पूर्ण होणार आहे. अतिशय महत्त्वाचं, अतिशय शीघ्र फलप्राप्ती देणारं असं गुरुचरित्राचं पारायण आहे. ही साधी आणि सोपी माहिती होती आणि याचे जे अनुभव आहे हे खरंच आहे, खरंच तुम्हाला शक्य होत असेल मंडळी तर नक्की गुरुचरित्राचं पारायण करा. झालेली सेवा श्री स्वामी समर्थ आणि दत्त महाराज यांच्या चरणी अर्पण करते. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.